निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे S K hair pack and wig centre, Sangamner.
Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला, ज्यामध्ये भाजप नेत्या पंकजा मुंडे, सुजय विखे, भारती पवार अशा नेत्यांचा समावेश आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांना लोकसभेत झालेल्या पराभवानंतर विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे. तर आता दुसरीकडे भाजप नेते माजी खासदार सुजय विखे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. सुजय विखेंविरोधात बाळासाहेब थोरात असा सामना रंगण्याची शक्यता आहे. विखे यांनी पक्षाकडे विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून ते राहुरी किंवा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. जनतेनं ठरवल्यास निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलंय. संगमनेर विधानसभेत सध्या काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आमदार आहेत. त्यामुळे सुजय विखे यांना संगमनेरमधून उमेदवारी मिळाल्यास तिथे बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे असा सामना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण होऊ शकते. दरम्यान दुसरीकडे जर सुजय विखे यांनी राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवल्यास इथे त्यांचा सामना प्राजक्त तनपुरे यांच्यासोबत असणार आहे. येथे देखील निवडणूक चुरशीची होऊ शकते. त्यामुळे आता सुजय विखे पाटील कुठून निवडणूक लढवतील, लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर त्यांना विधानसभेत संधी मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माध्यमांशी संवाद साधताना सुजय विखे नेमकं काय म्हणाले ते बघूया.
शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे, कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे. तिकीट कोणाला मिळणार, काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे. पक्ष निर्णय घेईल, पक्ष त्याला संधी देईल. तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहेत. आता राहिला मुद्दा माझा, मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे, तर शेजारी पाहू आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित. प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची, उमेदवारी मागायची. त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती, हा फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही, आज आमच्या या परिसरामध्ये असलेला तालुका अध्यक्ष असेल, त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे, तो पक्षाकडे मागणी करू शकतो.
शेजारचा मतदारसंघ तुम्ही म्हटले, नेमकं कोणता मतदारसंघ असा डोक्यात घेऊन तुम्ही सध्या विचारात आहात?
मी आता इकडे श्रीरामपूर आहे, तिथे राखीव आहे, तर इकडे शिवेला राहुरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे.
कोपरगावला अगोदरच एवढं क्लिष्ट वातावरण आहे, <laughs> त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिथं जिथं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणावर लादत नाही स्वतःला, पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं. कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात, तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल, शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे, मी अर्ज करतो, अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे, तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो, दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली. जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तसं समजा आता राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, पण तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलं, तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठं मतदारसंघ जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील, तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर मग तिकडं तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हणत तसं करू.
मात्र संगमनेर ए आणि राहुरी बी, तर यापैकी प्रायोरिटी कशाला आहे? एला की
A plus B is equal to C.
मात्र लोकसभा निवडणुकीत जर पाहिलं तर जागा वाटप उशिरा झालं, नावं उशिरा जाहीर झाली, त्याचा फटका बसला. त्या अनुषंगाने विधानसभेला ही परिस्थिती पुन्हा येऊ नये असं वाटतंय.
मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही मीडियासमोर होत नाहीये, बरीचशी चर्चा बंद दारी आड झालेली आहे, बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात, बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो.
ओके.